तुमच्यापैकी खूप जणांनी मला विचारलं की गुरुवारी ताई केस धुतल्याने काही प्रॉब्लेम आहे का? कारण बरेचसे जण असं म्हणतात की गुरुवारी केस धुऊ नये, फरशी पुसू नये, अशा खूप मान्यता आपण मानत आलेलो आहोत. तर कसं आहे, गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे. त्याचबरोबर गुरु म्हणजेच बृहस्पती हा ग्रह जर का आपल्याला बॅलन्स करायचा असेल तर आपल्याला काही गोष्टी ज्या असतात त्या करायच्या नसतात. पण त्याच्याशी केस धुण्यामागचा किंवा फरशी पुसण्यामागचा कुठलाही असा कुठेही असा आपण म्हणू शकतो की स्थानिक असं कुठे दिलेलं नाही आहे. पण जर का तुम्हाला गुरुवारी कुठली पूजाविधी करायची असेल, जर का तुमच्या घरात काही कार्य असेल, काही पूजा असेल, तर शक्यतो तुम्हाला त्या दिवशी मग स्वच्छता करणं गरजेचं आहे, फरशी पुसणं गरजेचं आहे, तुमची स्वतःची स्वच्छता करणं म्हणजे सुचिरभूत होणं, डोक्यावरनं अंघोळ करणं हे गरजेचं आहे. पण असं म्हणतात की केस धुणे, फरशी पुसणे त्याने ग्रह खराब होतात. शक्यतो ग्रह कशाने खराब होतात? तुमच्या वागण्याने, तुमच्या बोलण्याने, तुमच्या आचरणाने ग्रह खराब होतात. आणि त्यानुसार तुम्ही जर का एखाद्या गरीबाला दुखवलं, एखाद्या म्हाताऱ्या माणसाला किंवा तुमच्या जवळच्या किंवा कोणालाही दुखवलं तर तुमचे ग्रह खराब होतात. पण डोकं धुतल्याने किंवा फरशी पुसल्याने असं कुठल्याही प्रकारचा ग्रह खराब होणार नाही. पण हां, तुमची काही पूजा असेल, काही उपासना असेल, काही गोष्टी असतील आणि यासाठी तुम्हाला स्वच्छतेने किंवा पवित्रतेने गोष्टी करायच्या असतील तर नक्कीच या गोष्टी करा. त्यासाठी कोणताही गुरुवार किंवा कोणताही दिवस बघायची गरज नाही आहे. त्यामुळे मी तरी असं काही पाळत नाही आणि असं न पाळल्याने मला तरी असा काही वेगळा इफेक्ट जाणवला नाही. पण हां, तुम्हाला त्या दिवशीचा जर का ग्रह बलवान करायचा असेल तर त्या दिवशी पिवळ्या गोष्टींचा जास्ती वापर करा. जसे पिवळे वस्त्र घाला, पिवळं अन्नदान करा, पिवळा पिवळा प्रसाद देवाला ग्रहण करा. अशा पद्धतीने तुम्ही पिवळ्या गोष्टींचा ह्या दिवशी जास्ती प्रमाणात यूज करू शकता. कारण पिवळा हा रंग बृहस्पतीचा आहे, गुरूंचा आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचा जास्ती समावेश करून तुम्ही तुमच्या ग्रहांना बॅलन्स करू शकता. पण केस धुणे आणि फरशी पुसणे हा याच्या मागचा रिझन कुठेही असा तथ्य दिलेला नाहीये. त्यामुळे हे मिथ जे आहे हे आपल्याला तोडणं गरजेचं आहे. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.